आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
शिक्षकांना निवड व वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र तातडीने द्यावे. संतोष काटे, राज्य उपाध्यक्ष, मागासवर्गीय शिक्षक संघटना यांची संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद पुणे यांना निवेदन. राज्यभरातील शिक्षकांनी निवड श्रेणी व वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करून नियमाप्रमाणे सर्व अटी वेळेत पूर्ण केल्या असतानाही अद्याप प्रमाणपत्र उपलब्ध झालेले नाही. यामुळे शिक्षकांच्या वेतन श्रेणी व इतर प्रशासकीय प्रक्रियात मोठा अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रमाणपत्र तातडीने द्यावे अशी जोरदार मागणी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना राज्य शाखेच्या वतीने करण्यात आली. दिनांक दोन जून ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभरातील शिक्षकांना निवड श्रेणी व वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण देण्यात आले होते. या प्रशिक्षणानंतर शिक्षकांनी नियमाप्रमाणे चाळीस दिवसात कृती संशोधन व पाच स्वाध्याय पूर्ण करून वेळेत जमा केले आहेत. तथापि प्रशिक्षण पूर्ण होऊन एक महिना उलटूनही प्रमाणपत्र देण्यात आलेले नाही. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे यांनी सांगितले की शिक्षकांनी प्रामाणिकपणे प्रशिक्षण पूर्ण करून सर्व अटी वेळेत पार पाडल्या आहेत. तरी देखील प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे शिक्षकांच्या सेवेशी संबंधित बाबी जसे की वेतन श्रेणी मंजुरी, प्रशासकीय कामकाज, आर्थिक हक्क या सर्व प्रक्रियात अडथळे येत आहेत. त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षकांना प्रमाणपत्र तातडीने उपलब्ध करून द्यावे. याबाबत संघटनेने माननीय संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांना निवेदन सादर केले आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.